दौलताबाद घाटामध्ये असलेल्या मोमबत्ता तलावाच्या वरील बाजूस एका मुलीचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. प्रियकरानं केलेल्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह घाटात फेकल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
या घटनेनंतर आरोपीने शिऊर पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलं. त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. माळीवाडा येथील तरुणी दीपाली गणेश अवसार हिचा मृतदेह दौलताबाद घाटात मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी दौलताबाद पोलीस ठाण्यात शिऊर येथून फोन आला की आरोपी सुनील सुरेश खंडागळे याने आत्मसमर्पण करून मी दीपाली गणेश अवसार या मुलीचा मारहाण करून मृतदेह दौलताबाद घाटात फेकून दिल्या असल्याची माहिती त्याने दिली. यानंतर दौलताबाद पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक रेखा लोंढे, उपनिरीक्षक सुनील बोडखे, महेश घुगे यांनी घटनास्थळी धाव घेऊन शोध घेतला असता त्यांना एका मुलीचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेह दरीत असल्याने मृतदेह वर काढण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं. दीपाली अस्वार हिचे पाच वर्षापूर्वी शंकर वाल्मिक त्रिभुवन याच्यासोबत लग्न झाले होते. मात्र दीपाली ही नवऱ्याला सोडून पाच महिन्यांपासून आपल्या लहान मुलीसह माहेरी आब्दीमंडी येथे राहत होती. शंकर अनेक वेळा दीपालीला घेण्यासाठी आला होता, मात्र ती नांदायला गेली नाही. नंतर आठ दिवसापूर्वी शंकर आपली लहान मुलगी गायत्री हिला सोबत घेऊन गेला होता. तर दोन दिवसापूर्वी दीपाली ही लहान बहिणीकडे कन्नड तालुक्यातील गावी गेली होती. ती गुरुवारी सुनीलसोबत घराबाहेर निघाली होती. आता तिचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दीपालीच्या आईच्या फिर्यादीवरून दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहे. या खुनातील आरोपी सुनील सुरेश खंडागळे याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.